तर सुंदर असा चंद्रकोरची साडी आहे आणि सुंदर असं त्याचा साडीचा पदर भरलेला आणि एकदम सॉफ्ट सिल्क मधले कलेक्शन आहे. आणि ह्याच्या साडीची प्राइस आहे फक्त 2350 रुपये साडीची किंमत आहे बघा. आणि एकदम सॉफ्ट सिल्क मटेरियल असलेले कलेक्शन आहे चंद्रकोरचं आणि कॉपर सिल्क आहे आणि डिझाईन जी आहे ती मस्त की सुंदर अशी सिल्वर अँड कॉपर डिझाईन मध्ये आहे चंद्रकोर मध्ये. तर बघू शकता पूर्ण ऑल ओव्हर ही Butti असलेली आहे आणि सुंदर असं त्याचा नेसता भाग येणार आहे. आणि हा त्याचा रनिंग कलरचा ब्लाउज पीस आणि त्याला सुंदर असे रनिंग कलरला नॉर्मल असे काठ येणार ब्रॉकेटचे. आणि सुंदर असं हा त्या साडीचा पदर आहे, बघू शकता तुम्ही. आणि ह्या साडीची प्राइस आहे फक्त 2350 रुपये. आणि याच्यातले कलर बघा, कलर पण एकदम सुंदर सुंदर आणि एकदम डिफरंट डिफरंट असे कलर आहे. तर बघू शकता सुंदर असे बॉटल ग्रीन कलरचं कलेक्शन आहे. त्याच्यानंतर हा पर्पल कलरचं कलेक्शन आहे, बघू शकता. आणि हा धुपछा कलर असला हा रामा कलर बघा, हा पण कलर कॉम्बिनेशन एकदम सुंदर आहे. वाईनिश पर्पल शेड मिक्स मध्ये नाही बघा, सुंदर असे कलेक्शन आहे. आणि ह्याच्या साडीची प्राइस आहे फक्त 2350 रुपये साडीची किंमत आहे.